आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपडा तालुक्यात केळी उत्पादक शेतकऱ्यांना केळी काढण्यासाठी करावी लागतीये तारेवरची कसरत. गुळ नदीला आलेल्या पाणी असल्यानं वाहन नदीत टाकल्यानंतर जेसीबीच्या सहाय्यानं त्या थडीला पोहोचावं लागत आहे. जळगाव जिल्हा म्हटलं तर केळी उत्पादक म्हणून ओळखला जातो. जळगाव जिल्ह्याच्या चोपडा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर केळी लागवड केली जाते. केळी उत्पादक शेतकऱ्याला कधी नैसर्गिक आपत्ती तर कधी भाव नसल्यानं नुकसान सहन करावं लागत असतं. परंतु सध्या केळी परिपक्व झाल्यानं काढणीला आलेली आहेत. केळीला पाहिजे त्या प्रमाणात भाव नाही, परंतु केळी काढण्यासाठी शेतापर्यंत व्यापाऱ्यांची गाडी घेऊन जाताना शेतकऱ्यांना बरेच तारेवरची कसरत करावी लागती आहे. गोरगावले शिवारात गुळ नदीच्या पात्रातून त्या काठी पूर्वीला जवळपास 100 शेतकरी शेतात केळी लागवड करत असतात. परंतु शेतकऱ्याला गुळ नदीच्या पाण्याचा अंदाज येऊन लागवडीपासून ते काढणीपर्यंत बरेच संकटांना तोंड द्यावे लागताना दिसत आहे. गुळ धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्यानंतर धरणाची पाणी पातळीत वाढ झाली की धरणातील पाण्याचा विसर्ग नदीत सोडला जातो. कधी हातनूर धरणाचं पाणी पाटचाऱ्यांमधून गुळ नदीत सोडलं जातं. यामुळे या काठातील शेतकऱ्यांना नदीमधूनच शेतात जा ये करावं लागत आहे. केळी काढायचं राहिलं तर पाण्यात गाडी टाकून तिला जेसीबीनं टोकण लावून त्या काठी न्यावं लागतंय. असं कसरत करत केळी काढणं सध्या सुरू आहे. सध्या सेवा पंधरवडा सुरू आहे. शासन प्रशासनानं या गुळ नदीवर तात्पुरता शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी व्यवस्था करून द्यावी, अशी मागणी केळी उत्पादक शेतकऱ्यांनी केली आहे.
बघा, यावर्षी असं आहे, आता हे पाणी सोडणारे साहेब म्हणतात की आमच्या हातात नाही, वरती पाऊस पडल्यावर आम्ही पाणी सोडतो वा धरणाचे दरवाजे उघडतो. बरं ठीक आहे, पण काय आहे, पाणी सोडताना तुम्ही कमीत कमी आमच्यासाठी तुम्ही रात्री 2 वाजेला तरी बंद करा, किमान गाडी जाऊ शकते इथे. म्हणजे रात्री 2 वाजता बंद केलेले दरवाजे सकाळी 9पर्यंत तरी गाडी पास करून घेतो आम्ही. कारण इथे ट्रकचा ड्रायव्हर आल्यावर काय म्हणतो, मैं गाडी डालूंगा नहीं इधर, आप जिम्मेदारी ले लो. म्हणजे त्याची पूर्ण जिम्मेदारी आम्हाला घ्यावी लागते, तेव्हा तो गाडी टाकतो. आणि आमच्या इकडच्या सगळ्या शेतकऱ्यांचं एकच पीक आहे इथे, फक्त केळी. केळी पण आम्हाला हे इथलं पाणी बघून मग लागवड करावी लागते, आम्ही दुसरं पीक इथे घेऊ शकत नाही.
ट्रेनचा खर्च 10, 12, 12 हजार.
हां, इथे सध्या कंडिशन अशी आहे की केळीला मालाला बिलकुल भाव नाही आहे आणि वाहतुकीचा माल व्यापारी घेत नाही आहे. म्हणजे तो एखादा व्यापारी तयारही झाला तरी तो सगळा ट्रॅक्टर वाहतूक वगैरे सगळा आम्हाला 1 रुपयासुद्धा, फक्त माल निघतोय बुवा, तोच आमच्या समाधानी आहे बस.
ट्रॅक्टर वाहतूक.
म्हणजे फक्त मेहनत करावं लागते.
फक्त आम्हाला मेहनत आणि तो सडणारा माल आहे बुवा, तो आम्हाला काही ना काही करून काढायच्या मागे असतो आम्ही शेतातून.
यावर्षी केळीची एवढी दयनीय अवस्था आहे, 500-600 रुपयापासून केळी मागताय. तिला पिकवायला एका झाडाला 80 रुपये खर्च येतो.
500-600 रुपये वीजची पण रास पकडली, 100 रुपये झाड व्यापारी देतोय ना, 80 रुपये आम्ही लावतोय त्याला.
बरोबर.
आणि गाडी गेली तर तो 500-600 रुपये सांगतो. आणि ट्रॅक्टरने त्याला कधी सांगितलं आपण ट्रॅक्टरने माल बाहेर काढू, एका मिनिटात नाही म्हणतो तो, हमको माल चलेगा नाही. कमीत कमी 100-150 लोकांच्या जमिनी नदी पलीकडे आहेत. गुळ धरणाचं पाणी नेहमी सुटत राहतं. धरणाचं पाणी सुटल्यावर केळीचा माल परिपक्व झाल्यावर पण निघत नाही आहे. शेतात माल पिकतोय, गाडी बांधापर्यंत नाही गेली. आपण कधी 1000 रुपये पहिल्यांदाच केळीला भाव नाही यावर्षी, आपण 1000 रुपये भाव ठरवला, गाडी तिथपर्यंत गेली तर तो 1000 रुपयाने कापतो, नाही गाडी गेली तर तो 500 रुपयाने तो माल मागतो, ट्रॅक्टरने कधी बाहेर काढला तर. आणि हे धरणाचे दरवाजे रात्री सोडले की गाडी पासच होत नाही. JCB लावून माझ्या 2-3 गाड्या मी क्रेनने चोपड्यावरनं क्रेन मागून क्रेनने बाहेर काढल्या आहेत.
काय व्यवस्था केली पाहिजे इथं?
तिथं व्यवस्था म्हणजे इथं पाटाचं पण पाणी तावशाजवळ पाटाचं पण पाणी या नदीत सोडून देतात, प्लस गुळ प्रकल्पाचं पाणी सोडलं जातं. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची मोठे हाल होत आहेत. म्हणजे 4 महिने आम्हाला पावसाळ्याचं तिकडं पायी तर पायी जावं लागतं डायरेक्ट, गाडी जायचा तर विषयच नाही. आणि गाडी पण गेली तर JCBने लोटून पाठवावी लागते, नाहीतर मग क्रेनने काढावी लागते. तर आमची मागणी आहे जलसंपदा मंत्र्यांकडं की तिथं मोरी किंवा असा तात्पुरता पूल, सपाट मोरी करण्यात यावी.